नमस्कार मित्रांनो, कसे आहात? बरे आहात ना? त्या दिवशी तब्येत ठीक नसल्याने ऑफिसमधून लवकरच घरी यायला निघालो होतो. नेहमीच्या वेळापेक्षा लवकर निघाल्यामुळे ट्रेनला गर्दी बरीच कमी होती. कधी एकदा घरी पोहोचतो असे झाले होते. रोजच्या कटकटीपासून आज लवकर सुटका मिळाली असा विचार करत खिडकीतून प्लॅटफॉर्म वरच्या गर्दीला न्याहाळत होतो. तितक्यात साधारण दहा वर्षाचा मुलगा कडेवर सात आठ महिन्यांचा बाळाला घेऊन घाईघाई ट्रेनमध्ये चढला. त्याच्या कपड्यावरून आणि सगळ्या अवतारावरून त्याची आर्थिक परिस्थिती किती हलाखीची आहे याचा अंदाजा आला. ट्रेनमध्ये चढल्यावर दोन तीन धापा टाकत तो काही क्षण तसाच उभा राहिला. कडेवरचा बाळाला सावरत त्याने दुसऱ्या खांद्याला अडकवलेल्या पिशवीत हात घातला आणि चार पाच पेन बाहेर काढून विकू लागला. त्याच्या कडेवरचे ते बाळ उठून खूप रडू लागले. माझ्यासमोर असलेल्या काही बाळा बायका त्याला नको ते बोलायला लागल्या. आई वडील असे मुलांना कामाला लावून स्वतः काय करतात वगैरे वगैरे का कोण जाणे, पण मला अगदी विचित्र वाटले. पण तो काहीही न बोलता निमूटपणे पेन विकायचे त्याचे काम करत होता. माझ्याजवळ आल्यावर मी न राहून त्याला विचारले की बाळ का रडते इतके आणि तुझी आई कुठे आहे? तो म्हणाला, आई चार महिन्यापूर्वी गेली आणि वडील नाही मला. ही माझी लहान बहीण आहे. माझी आई फुलं विकायची प्लॅटफॉर्म बाहेर. हिला खूप भूक लागली असेल, कालपासून काही खाल्ले नाही आम्ही. तितक्यात पुढचे स्टेशन आले तसे तो त्या बाळाला तिथेच ठेवून खाली उतरला आणि धावत जाऊन अजून एक पिशवी घेऊन आला. त्यात दुधाची बाटली होती. मी त्याची परिस्थिती बघून गहिवरून गेलो होतो. काय नशीब असते एक एकाचे. मी त्याला काही पैसे देऊन केले. त्यावर तो काय म्हणाला माहिती? दादा, तू आज मला पैसे देशील, पण उद्या माझे मलाच करायचे आहे. त्याचे बोलणे ऐकून डोळ्यातून टचकन पाणी आले. जड अंतर्करणाने मी ट्रेनमधून उतरलो आणि घराकडे जात असताना देवाकडे एकच प्रार्थना केली, मला जे दिले आहेस त्यासाठी मी आयुष्यभर तुझ्या ऋणी राहील आणि यापुढे जास्त काही मागणारही नाही, पण अशी परिस्थिती पुन्हा कोणावर आढळू देऊ नकोस. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करायला विसरू नका आणि अशी छान छान कथा आणि सुविचारासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तवर स्वस्थ रहा, मस्त रहा, आनंदित रहा. धन्यवाद.